माझं नाव आहे मोहन साहेब यादव मी मूळच्या दौंड टोक्यात नांदगाव माझं गाव आहे आता मी केसन राहतो गेली तीस वर्षापासून बाळाबांची सेवा करतोय एक शिवसैनिकांची शान राखली आणि साहेबांना स्वतः मी सांगितलं होतं की मी शिवसैनिकांची शान मरेपर्यंत राखेल म्हणून कधी शिवसेनेचं नाव खराब होईन ना असं कधी वागणार नाही आणि सत्तेचा मोर्चा मग आता हे जे लोक नाव ठेवते ते दोघांना बी ओ लोक उद्धवसाहेबांच्या इतकं स्व पाया पडायचे आणि म्हणायचे उद्धव ठाकरे शंभर अंमली सोन आहे सर्व आमदार महाराष्ट्रातले म्हणायचे भाजपले बी ओ आपले हे बी पवार साहेबांचे बी पण आता लोक नाव ठेवतात म्हणून आम्ही लिहिले की उद्धव साहेबांनी आता मुख्यमंत्री भावी मुख्यमंत्री लिहिले बघा आणि उद्धव साहेब काही करू शकणार नाही उद्धव साहेबांचा बळ स्वभाव आहे म्हणून उद्धव उद्धवसाहेबांनी शांत मनाने काम करतात पण हे लोकांना आवडत नाही सांगा उद्धव उद्धवसाहेबांसारखा माणूस ह्या भारतात नसून हा मराठी माणसाकरता किंवा कुठल्याही माणस समाजासाठी उद्धव साहेब शंभर नंबर बारामतीचं सोनं म्हणतात तसं उद्धवसाहेबांचा सभाव आहे आता राजसाहेबांनी तेवढं मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांनी करावं आणि महाराष्ट्र चांगलं ठेवावं राजसाहेबांनी ही याची इच्छा आहे हा मुंबई म्हणजे फडक पडण शंभर टक्के महानगरपालिका भगवा उद्योगच फडकवते फडकवतील हा आणि त्यांच्याकरता मी अयोध्येला गेलतो पूजा केली ती मुख्यमंत्री असताना उतरून आले ते मला भेटायला उद्धव साहेब साहेब मला म्हटले फोटो कॉल आता येता येत नाही पण गाडी पाहिली काही की उतरले मी म्हणले तुमची गाडी म्हणून तुम्ही आला हा म्हणजे मोहन मी आजो का नाही अजो का नाही हा ते ठाकरे हे ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे राज ठाकरे शंभर नंबरी सोन आहे बघा भारताचं